नमस्कार, Home Style Cooking मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे कच्च्या कैरीचं लोणचं. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या कैऱ्या घेतल्यात, धुवून घेतल्यात पुसून. आता मी ते कट करून घेते, छोटे छोटे पीस करून घेणार आहे. असे या आकारात मी कट करून घेते छोटे छोटे. कैरी कट करून झालेली आहे. आता आपण लोणच्यासाठी काय काय मसाले लागतील ते बघूयात. मोहरी घेतली आहे तीन चमचे, मेथीचे दाणे घेतलेत एक चमचे, एक चमचा बडीशेप, लवंगा घेतलेत पाच सहा आणि मिऱ्या आणि लसूण, हिंग, मीठ घेतले दोन चमचे, हळद आणि लाल तिखट घेतले. आता सगळ्यात आधी आपण मोहरी मिक्सरमधनं वाटून घ्यायची थोडी जाडसर. मी मोहरी वाटून घेते. मोहरी फिरून घेतली मी मिक्सरमधनं थोडी जाडसरच. आता मी बडीशेप पण थोडीशी बारीक करून घेणार आहे, नाहीतर खलबत्त्यात पण तुम्ही बारीक करू शकता. मी मिक्सरमधनंच थोडी फिरून घेणार आहे. बडीशेप पण झाली आहे बारीक करून. आता मेथ्या मी थोडेसे खलबत्त्यातच टेचून, मेथी पण थोडीशी टेचून घेतली. आता मिरी आणि लवंग पण थोडेसे खलबत्त्यात टेचणार आहे. जाडसरच ठेवायचे आपल्याला, दोन दोन भाग करायचे फक्त. आता लसूण थोडंसं हे करून घेणार आहे, जास्त नाही टेचायचं. लसूण पण झालंय. आता आपण फोडणी देऊ. कढईमध्येच फोडणी देणार आहे. तीन पळे तेल, तेल तापलंय, सगळ्यात आधी लसूण घालायचंय. लसूण थोडासा लाल झाला ना की गॅस बंद करायचंय. मी गॅस बंद करते. आता त्यामध्ये घालायचंय मिरी, मेथी, बडीशेप पावडर आणि हिंग, नंतर मोहरी आणि मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर, ते पण मी त्यातच घालणार आहे. छान मसाला तयार झाला आपल्या लोणच्याचा. आता हे सारण कोमट झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कैरी कट केलेली. लोणच्याचं सारण पूर्णपणे थंड झालं आहे. आता त्यामध्ये घालायचे कैरी. सगळं आपण एकजीव करून घेऊ. झालंय आपलं सगळं मिक्स करून लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला लोणच्याची रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा.